लाखो विठ्ठल भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या पंढरपूरच्या सर्वांगीण विकासाचा आणि कायापालटाचा मार्ग आता अधिक प्रशस्त झाला आहे. श्री vitthalrukmini मंदिर परिसरातील बहुप्रतीक्षित कॉरिडॉर प्रकल्पासाठी आवश्यक असलेली शासकीय अधिसूचना गॅजेट नोटिफिकेशन प्रसिद्ध झाले असून या सुमारे दोन हजार कोटी रुपयांच्या भव्य प्रकल्पासाठीची भूमी संपादन प्रक्रिया येत्या ऑक्टोबर महिन्यापासून सुरू होणार असल्याची महत्त्वपूर्ण माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. या प्रकल्पात सुमारे सहाशे बेचाळीस कुटुंबे बाधित होणार असून त्यांच्या पुनर्वसनासाठी आणि मोबदल्यासाठी शासनाने भरीव तरतूद केली आहे. हा प्रकल्प पंढरपूरच्या इतिहासातील एक मौलाचा दगड ठरणार असून विकासासोबतच वारसा जतन करण्यावरही विशेष भर दिला जाणार आहे. ज्यांची व्यावसायिक मालमत्ता बाधित होत आहे त्यांना तीन वर्षाची नुकसान भरपाई देण्याबाबतही प्रशासन सकारात्मक प्रयत्न करत आहे. कॉरिडॉरच्या विकास आराखड्यात पंढरीच्या ऐतिहासिक आणि आध्यात्मिक ओळखीला सर्वोच्च प्राधान्य देण्यात आले आहे. मंदिर परिसरातील सुमारे पाचशे पन्नास फूट लांब आणि एकशे तीस फूट रुंद जागेचे भूसंपादन होणार असले तरी परिसरातील प्राचीन मंदिरे तशीच ठेवली जाणार आहेत. होळकर वाडा यासारख्या ऐतिहासिक वस्तूचे जतन आणि संवर्धन केले जाणार आहे. त्यामुळे पंढरीचा ऐतिहासिक वारसा अबाधित राहील. विशेष म्हणजे एकोणीसशे ब्याऐंशी साली भूसंपादनात मोबदला न मिळालेल्या पंचावन्न लोकांनाही न्याय मिळणार आहे. त्यांच्या प्रलंबित मोबदल्यासाठी प्रांत अधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली आहे. बाधितांना बाजारभावापेक्षा कितीतरी जास्त म्हणजेच प्रति चौरस फूट तब्बल चाळीस हजार रुपये दर दिला जाणार आहे. पाचशे चौरस फुटाच्या जागेसाठी नागरिकांना किमान एक कोटी रुपयांचा मोबदला मिळणार आहे. बाधित कुटुंबांना घर बांधण्यासाठी अतिरिक्त दहा लाख रुपये दिले जाणार आहेत. यासोबतच प्रत्येक बाधित कुटुंबाला शहरात अन्यत्र पाचशे चौरस फुटाची जागा देखील देण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात ज्या नागरिकांनी संमती दिली आहे त्यांची जागा संपादित केली जाईल. त्यामुळे सक्तीचे भूसंपादन करण्याचा प्रशासनाचा कोणताही विचार नाही, असे जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. मात्र काही ठिकाणी विरोध झाल्यास कायद्यातील तरतुदीनुसार तीन महिन्यानंतर सक्तीने भूसंपादन करण्याचा पर्याय खुला ठेवण्यात आला आहे.